नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. ऑक्टोबर महिन्यात या 5 भाज्या विषासारख्या असतात. वृद्धांनी चुकूनही त्या खाऊ नयेत. भारतात ऋतू बदलाबरोबर आपल्या स्वयंपाकघरातील ताटही बदलते. प्रत्येक ऋतू आपल्या खास भाज्या आणि फळे घेऊन येतो. पण फार कमी लोकांना माहिती आहे की प्रत्येक ऋतूतील प्रत्येक भाजी आरोग्यासाठी चांगली नसते, विशेषतः वृद्धांसाठी. ऑक्टोबर महिन्यात जेव्हा पावसाळा संपतो आणि हिवाळा सुरू होतो तेव्हा वातावरणात ओलावा, बॅक्टेरिया आणि बुरशीचे प्रमाण झपाट्याने वाढते. यामुळेच काही भाज्या या काळात शरीरासाठी विषारी ठरू लागतात. विशेषतः 60 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असते. अशा परिस्थितीत सामान्य व्यक्तीला नुकसान न करणाऱ्या भाज्या वृद्धांसाठी घातक ठरू शकतात. ऑक्टोबर महिन्यात वृद्धांसाठी कोणत्या 5 भाज्या विषासारख्या असतात आणि त्यापासून दूर राहणे का महत्त्वाचे आहे ते जाणून घेऊया. नंबर 1 म्हणजे भेंडी. ओलावा आणि संसर्गामुळे भेंडीचा हंगाम ऑक्टोबर महिन्यात जवळजवळ संपतो. पावसाच्या ओलातेमुळे भेंडीमध्ये बुरशी, कीटक आणि विषारी पदार्थ वाढू लागतात. ते धोकादायक का आहे? बुरशीजन्य संसर्गाचा धोका. यामुळे भेंडीमध्ये पांढरे किंवा तपकिरी डाग दिसतात, जे बुरशीचे लक्षण आहे. पचन समस्या. वृद्धांची पचन संस्था कमकुवत असते. भेंडीमध्ये असलेले चिकट घटक गॅस, पोटफुगी आणि बद्धकोष्ठता वाढवते. रक्तातील साखरेचे असंतुलन. भेंडीमध्ये असे काही घटक असतात जे वृद्धांमध्ये मधुमेहाच्या औषधांचा प्रभाव कमी करू शकतात. काय करावे? ऑक्टोबर नंतर भेंडी अजिबात खाऊ नका. जर तुम्हाला ते खावेच लागले तर कोणत्याही डागांशिवाय अगदी ताजी भेंडी निवडा. भेंडीमध्ये थोडे लिंबू घालून किंवा मोहरीच्या तेलात तळून खा, म्हणजे बॅक्टेरिया नष्ट होतील. नंबर 2, वांगी. वांगी ऑक्टोबरमध्ये मंद विष आहे. मित्रांनो, वांगी ही उन्हाळी आणि पावसाळी भाजी आहे, पण ऑक्टोबरमध्ये ती सर्वात जास्त दूषित होते. या महिन्यात शेतात कीटकनाशकांचा जास्त वापर केला जातो, ज्यामुळे विषारी घटक वांग्याच्या बाहेरील थरात राहतात. ते धोकादायक का आहे? सोलानाइन विष हे एक नैसर्गिक विष आहे जे जुन्या आणि कुजलेल्या वांग्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळते. वृद्धांसाठी ते डोकेदुखी, उलट्या, अशक्तपणा आणि श्वास घेण्यास त्रास होऊ शकते. ॲलर्जी आणि सांधेदुखी. काही वृद्धांमध्ये वांगे खाल्ल्याने संधिवात किंवा सांध्यातील सूज वाढते. ते रोगप्रतिकारक शक्ती कमी करते. वांग्यामध्ये आढळणारे अल्कलॉइड घटक रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत करू शकतात.
काय करावे? ऑक्टोबरनंतर वांगे खाणे टाळा. जर तुम्हाला खरोखर करायचे असेल तर लहान, चमकदार आणि ताजे वांगे निवडा. वांगे नेहमी व्यवस्थित शिजवल्यानंतर खा. कच्चे वांगे विषारी असू शकतात. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तिसऱ्या क्रमांकावर पालक आणि हिरव्या पालेभाज्या ऑक्टोबरमध्ये सर्वाधिक दूषित होतात. मित्रांनो, पावसाळ्यानंतर ओलावा आणि शेतात साचलेले पाणी पालेभाज्यांमध्ये बॅक्टेरिया, कीटक आणि परजीवींची पैदास करते. पालक, मेथी, मोहरीची साल, बथुआ हे सर्व ऑक्टोबरमध्ये खाल्ल्यास अधिक नुकसान होऊ शकते. ते धोकादायक का आहेत? पाने बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य. या भाज्यांच्या पानांवर अनेकदा पातळ पांढरा थर किंवा कीटक आढळतात. हे ई. कोलाई आणि साल्मोनेला सारख्या बॅक्टेरियाचे घर आहे. पोट आणि यकृताला नुकसान होते. दूषित पालक खाल्ल्याने पोटदुखी, उलट्या, अतिसार आणि यकृतात जळजळ होऊ शकते. पालकमध्ये आढळणारे ऑक्सॅलिक ॲसिडचे जास्त प्रमाण वृद्धांमध्ये कॅल्शियम शोषण्यास प्रतिबंध करते, ज्यामुळे हाडे कमकुवत होतात. काय करावे? ऑक्टोबर महिन्यात पालक किंवा पालेभाज्या खाणे टाळा. जर तुम्हाला हवे असेल तर दुधी भोपळा, भोपळा, टिंडा सारख्या हिरव्या भाज्या खा. जर तुम्हाला पालक खायचे असेल तर ते पूर्णपणे उकळा आणि गाळून खा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चौथा, हिरव्या मिरच्या आणि सिमला मिरची. बॅक्टेरिया आणि आम्लतेचे भांडार. ऑक्टोबरमध्ये विकल्या जाणाऱ्या मिरच्या आणि भोपळी मिरच्या बहुतेकदा ग्रीन हाऊसमध्ये किंवा कृत्रिमरित्या पिकवल्या जातात. त्यात जास्त रासायनिक फवारण्या आणि कीटकनाशके असतात. ते धोकादायक का आहे? आम्लता आणि वायू. वृद्ध लोक जठरासंबंधी रस कमी तयार करतात, म्हणून मिरच्या किंवा भोपळी मिरच्या आम्लता, जळजळ आणि अपचन वाढवतात. त्वचा आणि डोळ्यांची जळजळ. त्यामध्ये असलेले कॅप्सेसिन वृद्ध लोकांच्या त्वचेसाठी आणि डोळ्यांसाठी हानिकारक आहे. अन्न विषबाधा होण्याचा धोका. ओल्या किंवा कापलेल्या मिरच्यांमध्ये बॅक्टेरिया वेगाने वाढतात. काय करावे? ऑक्टोबरमध्ये मिरचीचे सेवन मर्यादित करा. काळी मिरी किंवा एका जातीचे बडीशेप सारखे नैसर्गिक मसाले वापरा.
मित्रांनो, जर तुम्ही फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जर तुम्ही पेजवर नवीन असाल तर कृपया फॉलो करा. जर तुम्हाला शिमला मिरची खायची असेल तर ती हलके उकळून किंवा सूपमध्ये घालून खा. पाचवा क्रमांक, बटाटा. वृद्धांसाठी लपलेले विष. मित्रांनो, बटाटा ही प्रत्येक घरात सामान्य भाजी आहे, परंतु ऑक्टोबरमध्ये ती सर्वात धोकादायक ठरू शकते. खरं तर पाऊस पडल्यानंतर बटाट्यात ओलावा येतो, ज्यामुळे त्यावर हिरवा रंग किंवा काळे डाग दिसू लागतात, जे सोलानाइन विषाची लक्षणे आहेत. सोलानाइन विष का धोकादायक आहे? हे विष मज्जासंस्थेवर परिणाम करते. त्याची लक्षणे चक्कर येणे, उलट्या होणे, हृदयाचे ठोके वाढणे आणि गोंधळ होणे ही आहेत. मधुमेह आणि लठ्ठपणा वृद्धांसाठी हानिकारक आहे. बटाट्यामध्ये असलेले स्टार्च रक्तातील साखर वाढवते. सांधेदुखी. जास्त बटाटे खाल्ल्याने युरिक ॲसिड वाढू शकते, ज्यामुळे सांधेदुखी वाढते. काय करावे? ऑक्टोबरमध्ये जुने किंवा हिरवे बटाटे खाऊ नका. जर बटाट्यामध्ये अंकुर दिसले असतील तर ते ताबडतोब फेकून द्या. बटाट्यांऐवजी रताळे किंवा आरवी खा. ते अधिक पौष्टिक आणि सुरक्षित आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की ऑक्टोबरमध्ये वृद्धांनी काय खावे. जर तुमचे वय 60 वर्षापेक्षा जास्त असेल तर या महिन्यात या हलक्या, पचनास सोप्या आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या भाज्यांचा समावेश करा. क्रमांक 1, दुधी भोपळा. बाटलीचे रक्षक, पोट हलके ठेवते, ते शरीराला थंड करते. क्रमांक 2, भोपळा. व्हिटॅमिन ए ने समृद्ध आहे आणि डोळ्यांसाठी चांगला आहे. क्रमांक 3, दुधी भोपळा. भरपूर रक्षक, फायबरने समृद्ध आहे आणि पचन सुधारते. क्रमांक 4, गोड बटाटा म्हणजे रताळे ऊर्जा प्रदान करतो, मधुमेह नियंत्रित करण्यास मदत करतो. क्रमांक 5, टिंडा. भारतीय गोल कार्ड उष्णता आणि बद्धकोष्ठता दोन्ही कमी करते. वृद्धांसाठी अतिरिक्त खबरदारी. नेहमी हंगामी आणि ताज्या भाज्या निवडा. कापलेले किंवा उघडे वांगे, पालक किंवा बटाटे खरेदी करू नका. खाण्यापूर्वी भाज्या 10 मिनिटे मीठ पाण्यात शिजवा. यामुळे कीटकनाशके दूर होतात. अन्न पुन्हा गरम करणे टाळा. विशेषतः बटाटे, पालक आणि भेंडी सारख्या गोष्टी पुन्हा गरम केल्यावर विषारी होतात.
रात्री कच्च्या भाज्या किंवा सॅलड खाऊ नका, कारण या ऋतूमध्ये बॅक्टेरिया खूप वेगाने पसरतात. डॉक्टरांचे मत, आयुर्वेदानुसार ऑक्टोबर महिना हा पित्तदोष वाढवण्याचा काळ असतो. या काळात तेलकट, तिखट, पालेभाज्या किंवा पिष्टमय भाज्या शरीरात उष्णता आणि विष वाढवतात. यामुळे त्वचेचे आजार, सांधेदुखी, यकृताच्या समस्या आणि पोटाचे आजार वाढतात. डॉक्टर म्हणतात की या काळात वृद्धांनी हलके, साधे आणि शिजवलेले अन्न खावे. तुम्ही तळलेले पदार्थाचे सेवन मर्यादित केले पाहिजे आणि भाज्या पूर्णपणे धुवून, उकळून किंवा वाफवून खाल्ल्यानंतरच खाव्यात. ऑक्टोबर महिना हा संसर्ग आणि हवामानातील चढ उतारांचा महिना आहे. या काळात भेंडी, वांगी, पालक, हिरव्या मिरच्या आणि बटाटेसारख्या भाज्या वृद्धांसाठी विषारी ठरू शकतात. हे टाळल्याने तुमचे पचन सुधारेलच, पण दीर्घायुष्य आणि मजबूत रोगप्रतिकारक शक्ती देखील सुनिश्चित होईल. लक्षात ठेवा, प्रत्येक भाजी प्रत्येक ऋतूत चांगली नसते. योग्य वेळी योग्य आहार हेच खरे औषध असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या कुटुंबासह आणि मित्रांसह शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन आरोग्य व्हिडिओबद्दल वेळेवर अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा. उद्या आपण एक नवीन व्हिडिओसह भेटू. तोपर्यंत निरोगी आणि आनंदी रहा. धन्यवाद.